श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हॅलो गाय, सुस्वागतम. कसा आहात तुम्ही? आज आपण चाललो आहो अक्कलकोटला. अक्कलकोट तुम्ही स्वामींच्या दर्शनासाठी खूप ऐकले असेल. स्वामींचे भक्त सारखे तिथे येत असतात. ते खूप प्रसिद्ध देवस्थानही आहे. म्हणून आम्ही पाच वाजता सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून आलो दादर स्टेशनला. सो गाईज, आम्ही पाच वाजता घरातून निघलो, सात वाजता दादर स्टेशनला पोचलो. आणि हे काय बघा किती गर्दी आहे दादर स्टेशनला. ही पहा मुंबई स्टेशनवरची सकाळची माणसांची धावपळ, ट्रेनसाठी थांबलेत. आता आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवर चाललो आणि प्लॅटफॉर्मवर पोचल्यावर आम्हाला समजलं की आमची ट्रेन लेट झाली. फायनली आम्ही खूप वेट केला ट्रेनचा आणि शेवटी ती नऊ वाजता आली. आम्हाला बहुतेक आता पाच साडेपाच तरी वाजतायत जायला अक्कलकोटला दादर स्टेशनवरून. सकाळचे वातावरणही खूप चांगले होते आणि त्याच्यात पाऊस पडताना प्रवासात आणखी मजा येत होती. मला विंडो सीट खूप आवडते. बाहेरचं निसर्ग, बाहेरची माणसं, चालत्या गाड्या बघायला मला खूप आवडतं. सो मी गेल्या गेल्या माझी विंडो सीट पकडली, एंडपर्यंत सोडली नाही. हा बाहेरचा निसर्ग बघू शकता तुम्ही. तुम्हाला काय वाटतंय आम्ही कुणीकडे असेल? बरोबर, लोणावळा, खंडाळा. हा सगळा निसर्ग एवढा सुंदर होता ना. आणि हे सर्व आठ वाजेचं सीन होता. तुम्ही बघू शकता की किती अंधार आहे. दुपारचे बारा वाजून गेले आहेत आणि पूर्ण अंधाराने कव्हर केले लोणावळा. आम्ही लोणावळा, पुणा, सोलापूर पार करून शेवटी फायनली पोचलो अक्कलकोटला. आमची जर्नी खूप मोठी होती. लगभग आम्हाला सहा वाजले. जसं आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो तसे आम्हाला एक रिक्षा भेटली, काइंड ऑफ टमटम. ती खूप मोठी होती आणि आम्हाला अर्धा तास लागला टोटल सफर करून जायला. बाहेरही खूप चांगले वातावरण होते, सगळीकडे हिरवं हिरवं, पावसाचं वातावरण आहे ना, म्हणून आम्ही चांगले फ्रेश झालो आणि फायनली स्वामींच्या दरबारात पोचलो. हे बघू शकता तुम्ही, स्वामींचे दर्शन घेऊ शकता. तिथं व्हिडिओ बनवायला अलाउड नव्हता म्हणून आम्ही जास्त बनवला नाही, म्हणून तुम्हाला टी व्हीवरतीच दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, लाईव्ह स्वामींचं दर्शन चालू आहे. एवढी पब्लिक, एवढी माणसे, हे सगळं सुरळीत चालू आहे, कशाचीही धक्काबुक्की नाही. यापेक्षा मला सगळ्यात जास्त जे आवडली ती राहण्याची सोय. स्वामींच्या तिथे खूप चांगली राहण्याची सोय आहे.
श्री स्वामी समर्थ मित्रमंडळी, ही बघू शकता, ही मूर्ती दगडाने बनवली आहे. स्वामींची एवढी सुंदर अप्रतिम मूर्ती फक्त दगडाने बनवली आहे. तुम्ही विचारही नाही करू शकत एवढी सुंदर मूर्ती आहे. तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा, किती सुंदर आहे. पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे आणि साफही आहे. कचरा देखील नाही एवढी माणसं असून. एवढं फिरल्यानंतर आम्हाला लागली भूक. सो आम्ही जेवण्यासाठी निघालो. बापरे, बघतोय काय, एवढी मोठी लाईन. ती पण एक लाईन नव्हती, दोन दोन लाईन होत्या. एवढं फिरून जाऊन आम्हाला जेवायचं होतं. तरी आम्ही डिसाईड केलं की आम्ही थांबू, लाईनमध्ये लागू आणि महाप्रसाद घेऊनच जाऊ. पूर्ण एक तास घालवल्यानंतर आम्ही पोचलो जेवणाच्या हॉलमध्ये. जेवणही खूप चांगले होते. चपाती, भाजी, भात, आमटी खूप चांगलं होतं. हे बघा, सगळ्यात फेमस पस्तीस फुटाची स्वामींची मूर्ती. सकाळी स्वामींची चार वाजेची आरती अटेंड करून एक दिवस एक रात्र राहून आम्ही चाललो आमच्या परतच्या दौऱ्यावर. आता इथून आम्ही दादर स्टेशनला जाऊन पुन्हा घरी जाणार. आमच्या परतीच्या प्रवासालाही देखील तसेच वातावरण होते. एकदम ढगाळ आणि ऊन देखील नव्हतं. खूप मस्त वाटत होतं या वातावरणात प्रवास करता. असं वाटत होतं की या ट्रेनमधून कधीच उतरावं नाही आणि हा निसर्ग कधीच डोळ्यासमोरून जावा नाही. आम्ही खूप धमाल केली. स्वामींचे अतिशय मस्तपैकी दर्शन घेतले आणि आम्हाला खूप चांगले वाटले तिथे. तुम्ही देखील स्वामींचे भक्त असाल तर एवढ्या चांगल्या वातावरणात एकदा जाऊन या आणि स्वामींचे दर्शन घेऊन या. सो गाईज, एवढाच आमचा प्रवास होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला पुढचे देवदर्शन कोणते पाहिजे ते लवकर कळवा. आम्ही लवकरात लवकर ते तुम्हाला घड.